उद्या होणाऱ्या सत्याच्या मोर्चामध्ये खऱ्या मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यासाठी तसेच या मोर्चाची जनजागृती करण्यासाठी मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज वाशी येथील मिनी सीशोर परिसरात संयुक्त जनजागृती मोहीम राबवली आहे. सकाळी जॉगिंग आणि व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांना मानवी साखळी करत पत्रके वाटून मोर्चाविषयी जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी एकच ब्रँड ठाकरे ब्रँडच्या घोषणा देत नागरिकांना सत्याच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले.
नाही, सातत्याने आपण लोकसभेच्या नंतर पाहिलं की सत्तर ते ऐंशी लाख मतदार वाढलेले दिसत आहेत. स्वतः निवडणूक आयोग म्हणतोय की विधानसभेला दुपारी चारच्या नंतर साठ ते सत्तर लाख मतदारांनी मतदान केलं. ही बाब वेगळी की राजसाहेब म्हणजे त्या पद्धतीने त्याचे C C T V footage द्यायला मात्र निवडणूक आयोग नकार देतोय. काल परवा आम्ही बेलापूरचे जे मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना एक माहितीच्या अधिकाऱ्यांनी माहिती मागितली की ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्यांची चिन्हांकित केलेली यादी असते निवडणूक आयोगात, ती द्यावी. अजून ती यादी दिलेली नाही. मागच्या वर्षी बेलापूर विधानसभेत पंधरा हजार बोगस आणि अठरा हजार दुबार मतदार असल्याची माहिती आम्ही दिली, पुरावे दिले. निवडणूक आयोग त्याच्यावर काही कारवाई करत नाही. सुलभ शौचालय हा राहण्याचा पत्ता आहे. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांचं निवास याच्यावरती अडीचशे मतदार आहे. पाम बीच रोड ह्या पत्त्यावरती नुसतं दीडशे ते दोनशे मतदार आहे. प्रचंड मतदार यादीत घोळ आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एक सर्वसामान्य आणि सातत्याने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कशा लढायचा हा मुळात प्रश्न आहे. त्यामुळे ज्या मतदार यादी जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. आणि या खोट्या मतदार यादी विरोधातल्या हा एक तारखेचा मोर्चा आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते सातत्याने पॅम्पलेटच्या माध्यमातून असेल, विविध आव्हानं करून असेल आणि आज मिनी शिशोरला जिथे सकाळच्या प्रहारात खूप मोठ्या प्रमाणात लोक येतात त्यांना आव्हान करायला शिवसेना असेल, आमचे सहकारी प्रकाश पाटील साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असेल आणि मनसे, आम्ही दोघेही इथे लोकांना आव्हान करायला इथे जमलोय. मानवी साखळी आम्ही केली आणि एक तारखेच्या मोर्चाला या सगळ्या खऱ्या मतदारांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
उद्याची कशी तयारी असेल?
नाही, आम्ही मोठ्या प्रमाणात खरं म्हणजे तर बसेस आणि कार होत्या, पण राजसाहेबांनी आवाहन केलं की ट्रेनने यावं जेणेकरून तिथे यायला लोकांना सोपं पडेल. सीवूड मध्यवर्ती कार्यालय इथून आम्ही मोठ्या संख्येने सीवूड स्टेशन ते सी एस टी असा प्रवास करणार आहोत. कमीत कमी चार ते पाच हजारच्या संख्येने मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार असतील, तेवढ्याच मोठी संख्या शिवसेनेची सुद्धा आहे. खूप मोठ्या संख्येने आपल्याला या देशातला निवडणूक आयोगावरचा पहिला मोर्चा सन्माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली निघालेला उद्या दिसेल.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.